डिबेंचर्सच्या नावाखाली गोकुळनं दूध उत्पादकांचे बहात्तर कोटी रुपये कपात केले आहेत. या डिबेंचर्स कपाती विरोधात दूध उत्पादक संघटना आणि रघुनाथ दादांच्या शेतकरी संघटनेच्या वतीनं आज ताराबाई पार्कातील संघाच्या कार्यालयासमोर उपोषण केलं. कपात केलेली डिबेंचर्सची रक्कम दूध उत्पादकांना परत द्यावी, अन्यथा दिवाळी दिवशी दुधानं अभ्यंगस्नान करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
गोकुळ दूध संघानं दिवाळीसाठी एकशे छत्तीस कोटी रुपयांचा अंतिम दूध बिल फरक जाहीर केलाय, पण या रकमेतून डिबेंचर्सच्या नावाखाली सुमारे चाळीस टक्के रक्कम कपात केली आहे. पूर आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. दूध उत्पादकांना मदतीची गरज असताना गोकुळनं दूध उत्पादकांच्या जखमेवर डिबेंचर्सच्या रूपानं मीठ चोळलंय. डिबेंचर्स कपातीविरोधात प्राथमिक दूध संस्था आणि दूध उत्पादक गोकुळ विरोधात आंदोलन करत आहेत. कपात केलेली डिबेंचर्सची रक्कम परत मिळावी यासाठी आज रघुनाथदादा पाटील प्रणित शेतकरी संघटना आणि दूध उत्पादक संघटनेच्या वतीनं गोकुळच्या ताराबाई पार्कातील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी गोकुळ विरोधात जोरदार घोषणा दिल्या.
टक्के कपात केलेली डिबेंचरची रक्कम परत मिळालीच पाहिजे. पंचेचाळीस टक्के कपात केलेली डिबेंचरची रक्कम परत मिळालीच पाहिजे. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पंचेचाळीस टक्के रक्कम परत मिळालीच पाहिजे. पंचेचाळीस टक्के रक्कम परत मिळालीच पाहिजे. संस्थेच्या खात्यावर वर्ग झालीच पाहिजे. संस्थेच्या खात्यावर वर्ग झालीच पाहिजे. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
कपात केलेली डिबेंचर्सची रक्कम दिवाळीपूर्वी दूध उत्पादकांच्या बँक खात्यावर जमा करावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा दिवाळी दिवशी गोकुळ संघासमोर दुधानं अभ्यंग स्नान करण्याचा इशारा देण्यात आलाय.
तर चौदाशे लिटर दुधाला साधारणपणे एक लाख पस्तीस हजार रुपये खर्च येतो. त्याची सरासरी बघितली तर म्हशीच्या दुधाला पंच्याण्णव रुपये हा उत्पादन खर्च आहे आणि गाईच्या दुधाला जर एकवीसशे लिटर उत-, धरलं तर गाईच्या दुधाला एक लाख पस्तीस हजार हा उत्पादन खर्च आहे आणि त्याचं भागले जर केलं तर गाईच्या दुधाला पासष्ट रुपये प्रति लिटर हा उत्पादन खर्च आहे. म्हशीला पंच्याण्णव रुपये आणि गाईला पासष्ट रुपये हा उत्पादन खर्च असताना आम्हाला मात्र गाईला सत्तावीस रुपये आणि म्हशीला पन्नास रुपये मिळत आहेत. आणि इथं आमचा तोटा होत असताना जरा आम्हाला दूध फरक जास्त मिळाला असता तर काय फरक पडला असता का? आणि ह्या गोकुळ संघानं हे आमचं डिव्हिजनचे पैसे काढून घेतल्यामुळं आम्हाला आता दिवाळीला प्रति लिटर दोन रुपये कमी मिळणार आहेत. आणि त्यामुळं माझं मुश्रीफ साहेबांच्याकडे तक्रार आहे, मुश्रीफ साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं आणि मुश्रीफ साहेबांनी लवकरात लवकर डिबेंचरची कपात केलेली रक्कम ही संस्थेच्या खात्यावर, दूध उत्पादकांच्या खात्यावर वर्ग करावी.
डिबेंचर्सच्या नावाखाली दूध उत्पादकांचे दोनशे एकोणीस कोटी रुपये गोकुळनं ठेवून घेतलेत. त्याशिवाय शेअर्सची रक्कम वेगळीच आहे. एखादी संस्था आर्थिक अडचणीत असते तेव्हा त्या संस्थेला उभारी देण्यासाठी डिबेंचर्स घेतला जातो. पण गोकुळ दूध संघाचा डोलारा मोठा असल्याचं सांगितलं जात आहे. मग डिबेंचर्सच्या नावाखाली दूध उत्पादकांच्या हक्काचे सव्वा दोनशे कोटी रुपये गोकुळ संघानं का अडवून ठेवले आहेत असा प्रश्न विचारला जातोय.